संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने हे पाच फायदे मिळतील. हिंदू धर्माचे सौंदर्य अनेक गोष्टींमध्ये आहे. दररोज पूजा केल्याने मनाला शांती मिळते आणि जीवनात शिस्त येते. काही प्रथा शतकानुशतके पाळल्या जात आहेत आणि त्या ज्योतिष व वास्तुशास्त्राशी संबंधित आहेत. अशीच एक प्रथा जी अनेक लोक दररोज करतात ती म्हणजे तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावणे. बरेच लोक नियमितपणे तुळशीच्या झाडाला पाणी घालतात. अनेक जण उपाय म्हणून तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावतात. दररोज असे केल्याने जीवनात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. जर तुम्ही हे आधी केले नसेल तर तुम्ही ते तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करू शकता. दररोज तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याचे पाच फायदे जाणून घ्या. एक, सकारात्मक ऊर्जा. दररोज तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे वातावरण सुधारते आणि हळूहळू नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकारात्मक ऊर्जा वाढत असताना कुटुंबातील सदस्यांच्या जीवनातही आनंद येऊ लागतो. दोन, भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते. म्हणूनच तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. म्हणूनच दररोज तिची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद मिळतात. त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात. तीन, मनाची शांती. दररोज दिवा लावल्याने मनाला प्रचंड शांती मिळते. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिविचार करत असाल आणि ताणतणाव घेत असाल तर संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावायला सुरुवात करा. यामुळे तुमच्या जीवनातील ताण हळूहळू कमी होईल. चार, आनंद आणि समृद्धी वाढते. दररोज संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्याने सुखसमृद्धी वाढते. घरात सौभाग्य वास करू लागते. यासोबतच घराचा प्रत्येक कोपरा आनंदाने भरून जाऊ लागतो. एकंदरीत हे तुमच्या घरात परिवर्तन घडवू शकते आणि आर्थिक अडचणी देखील दूर करू शकते. पाच, आत्म्याचे शुद्धीकरण होते. जेव्हा तुम्ही हे दररोज करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला केवळ आंतरिक शांतीच मिळणार नाही तर हलकेपणाची भावना देखील मिळेल. तुम्हाला आतून हलकेपणा आणि चांगले वाटू लागेल, जे तुमच्या आत्म्याला शुद्ध करते. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावताना नकारात्मक विचार टाळण्याचे लक्षात ठेवा.